निर्भय महाराष्ट्र, सर्वसामान्यांचं हक्काचं व्यासपीठ.
पुण्यात आज एक व्हिडिओ व्हायरल झालाय. या व्हिडिओमध्ये वाहतूक पोलीस एका कॅब चालकाचा वाद झाल्याचं यात दिसत आहे. ट्रॅफिक पोलिसांना आपल्या कारला कट मारून गेल्याच्या रागातून कॅब चालकानं त्यांना जाब विचारत शिवीगाळ केली. यानंतर संतप्त झालेल्या ट्रॅफिक पोलिसांना या कॅब चालकाला मारहाण केली आहे. या कॅब चालकानं ट्रॅफिक पोलिसांचा व्हिडिओ काढलाय. हा व्हिडिओ सध्या सोशल मीडियावर व्हायरल होतोय. आज सकाळी पुणे रेल्वे स्टेशन समोर एका कॅब चालकाचा किरकोळ अपघात झाला. अपघातानंतर कॅब चालक रस्त्याच्या कडेला गाडी थांबवून उभा होता. त्याचवेळी एका पोलीस कर्मचाऱ्यानं त्याची गाडी थांबवून तू ट्रॅफिक अडवत आहेस आणि लोकांना त्रास देत आहेस असं सांगितलं. या मुद्द्यावरून दोघांमध्ये वाद वाढला आणि शाब्दिक चकमक झाली. कॅब चालकानं पोलीस कर्मचाऱ्याला शिवीगाळ केल्यावर त्या कर्मचाऱ्यानं देखील कॅब चालकाला मारहाण केल्याचं व्हिडिओमध्ये दिसतंय. या घटनेमागचं नेमकं कारण अद्याप स्पष्ट झालं नाही. मात्र एखाद्यानं केलेल्या या भांडणाचा व्हिडिओ सध्या सोशल मीडियावर जोरदार व्हायरल होतोय.
निर्भय महाराष्ट्र, सर्वसामान्यांचं हक्काचं व्यासपीठ.